काय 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 ह्या काय बाबा.
केक कशी आणला?
सांगत आहे त्यांच्याकडून गजर चालू करताना त्याच्यातला म्हणतात कृष्णबुवा त्यांनी विचारलेलं होतं मग असे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी आणि त्या सहा जणी कोण असा त्यांनी मग प्रश्न विचारलेलो होतो. आणि माझ्या बुद्धीप्रमाणे बुवा मी आपलं उत्तर देणार. आपण भजनी बुवा म्हटल्यानंतर थोडीशी तरी माहिती हवी म्हणून या बुवा उत्तर, बरोबर ना. आज 28 युग झाली प्रत्यक्ष पांडुरंग त्या विठेवरती उभा आहे आणि ती जी वीट आहे त्या विटेच्या सहा बाजू काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, बरोबर ना. आणि माका तर वाटतं त्या सहा जणी म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असतं, बरोबर ना. आता कोण असा सुद्धा एका म्हणजे वाचनात दिलेला की राम आणि रावण हे सासरे आणि जावई, म्हणजे रावणांचे राम हे जावई असा सुद्धा दिलेला. काही रामायणातून इतक्या ह्या की दुश्मन वगैरे. आता ते राम आणि रावण सासरे जावई कसे, तर रावणाने एका ऋषीमुनी, चार ऋषीमुनींची मुंडकी उडवल्यानी अशी, आणि मुंडकी उडवल्यानंतर त्यांचा रक्त जा होता तर त्या सगळा रक्त एका मडक्यात भरून वरती मडक्या बांधल्याने आणि घरी घेऊन गेले. घरी घेऊन गेल्यानंतर मंदोदरी, रावणाची पत्नी मंदोदरी, तिका जीव देवचो होतो बुवा, तिका जगाचा नाही होता या रावणाच्या राज्यात. त्यामुळे ती रावणाका विचारता की ह्याच्यात काय आहे.
तेव्हा रावणाने सांगितलं, या मडक्यात विष आहे, बरोबर? आणि तिका मराचा असल्यामुळे ती म्हणता विष पिऊन आपण मरूया, म्हणून त्या मडक्यातलं सगळं रक्त बुवा ती प्याली. आणि त्या रक्त प्याल्यानंतर काय व्हायचं, का मंदोदरी मरण्याच्या ऐवजी ती गरोदर राहिली बुवा त्या रक्त प्याल्यामुळे. तिका दिवस गेले, त्यामुळे ती टेन्शनमध्ये, अरे मी मरण्यासाठी बोललो तर विष म्हणून प्याल्याने ह्या काय डबल नको ता झाला. शेवटी तर मूल तिका नको होता मंदोदरीका, तर मूल तिने पाडून टाकला. आणि पाडून टाकल्यानंतर सुद्धा बुवा रावणाचा मूल त्या मडक्यात पुन्हा भरला आणि पुन्हा बांधला आणि जनक राजाच्या शेतात नेऊन पुरला. आणि ज्यावेळी बुवा जनक राजा आपली शेती नांगरत होता, त्यावेळी त्या मडक्या त्या नांगराक लागला. आणि नांगराक लागल्यानंतर <clears throat> देवांची म्हणजे देवानी सांगितलं, अरे जनक राजा, तुला सोनं मिळालं, ते घरी घेऊन जा आणि त्याचा सांभाळ कर. आणि शेतात मिळालेली असल्यामुळे बुवा ती बालिका जी होती ना मडक्यातली, शेतात मिळालेली असल्यामुळे तिचं नाव होतं सीता. आणि जनक राजाने तिचं पालन पोषण केलं, त्यामुळे तिला जानकी. आणि ही रामाची पत्नी. म्हणजे रावण कोण झाला? कारण तो मूल राव तिला लक्षात म्हणजे सासरे जावई पण होते, त्यामुळे प्रत्येकाच्या वाचनाचो आणि वेगवेगळे अध्यात्म, त्यामुळे विषय वेगळे. आम्ही माझ्या पद्धतीत पुन्हा आणखी एक त्यांनी प्रश्न विचारला ना की आई वडिलांमध्ये श्रेष्ठ कोण? मी तर सांगेन बुवा दोन्ही श्रेष्ठ, आई सुद्धा श्रेष्ठ आणि बाप सुद्धा श्रेष्ठ. कारण ज्यावेळी बुवा पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी सांगितलं गणपती आणि त्याचा भाऊ कार्तिकी, त्यावेळी कार्तिकेने बुवा पृथ्वीची प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली, पण आमच्या गणपतीने आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली बुवा, बरोबर ना? म्हणजे ते दोन्ही श्रेष्ठ आहेत, आई आणि वडील दोन्ही श्रेष्ठ आहेत. माका जो प्रश्न विचारलेलो होतो त्याचा उत्तर माका आपलं साधारण माहिती होतं तर दिलंय. या ठिकाणी गजर चालू करते, त्यांचा फरमाईश. लग्न बास ना रे बाबा, हा बास. पुढे तर पाच परतावांनी तो विषय वेगळो असता. होय ना? हळदीक असतात ते सकाळी लग्नाक नसतं, त्यांचे आंबे हळद असतं सकाळी. मग झोप टकनच करता. असू दे, पण भारीच नाचलंस रे, म्हणजे तुझ्या प्रेमातच पडले मी. बुवा माका म्हणता प्रिये, होय असं काय प्रिये म्हटलं नाही एकदा, म्हणजे टकल्यावर इतकं प्रेम. माका मग गाणं आठवू आता. सजनी ग भुललो मी काय जादू झाली, सजनी ग भुललो मी काय जादू झाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजनार काय सांगू कुणी जादू केली, सजनार काय सांगू कुणी जादू केली, लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली. ते म्हणत असते याचा मेमरी आहे की काय आहे? काय सुचता माका कधी काय माहिती परमेश्वरान काय ह्या कसं गांजा डुकर घडवलं काय माका माहित नाही, पण सगळं त्यांचं या. बाकी काय ना, आनंद बुवा एवढाच आहे वाटतं माका. मी ज्यावेळी कॉलेजमध्ये मराठी पाऊल पडते पुढे या ग्रुपमध्ये असताना संध्या पांचाळ वगैरे, सरला कुबल, आणि खोटा वाटत असल्याने तर बुवा तुमच्या गुरुजींका विचारून बघा, अजित कडकडे साहेब हे सरला कुबलच्या घरी राहायचे हा देवगडात. म्हणजे मी भेटलेलो पण आहे त्यांका. म्हणजे आमचा ग्रुप होतो मराठी पाऊल पडते पुढे. आणि तेव्हा माका वाटलेलंच नव्हतं की मी बुवा होईन किंवा काय विषय. या पुढे जसा परमेश्वर लिहिता ना तर नक्की घडता. आणि माका आनंद इतकोच वाटता, मला मी टकलो असले, उंची लहान असले तरी आनंद इतका वाटता की आईन जन्म दिलेल्याचा सार्थक झाला. कारण देवगड तालुक्याचा एवढासा काय होईना पण महाराष्ट्राच्या तक्त्यावर बुवा मी नाव नेऊन ठेवले. मला खूप आनंद वाटतो. कारण आपण दोन्ही बुवा दिला होता का बुवा कारणीभूत आपली आई. त्या आईन समजा आमका जन्म दिला नसतो तर आपण या लाडवाडीत येऊन भजनच करू शकलो नसतो, बरोबर ना? त्या माऊलीचे उपकार. आता पुढे आपण कसे होणार तर कोणाच्या काय दिसण्यावर, कोणाच्या टाकल्यावर, कोणाच्या उंचीवर काय अवलंबून नसतं. प्रत्येक माणसाच्या कर्तृत्वावर सगळं अवलंबून असतं. कोणाच्या उंची बिंचीवर काय नाही. सचिन तेंडुलकर पण असो ग्राउंडवर उतरलो तेव्हा अक्रमका वाटलं ह्यो एवढंसो काय करणार, पण त्याका चोपटावला ना अक्रमका, तेव्हा अक्रमका समजला सचिन तेंडुलकर म्हणजे काय चीज आहे. त्यामुळे कोणाच्या उंचीवर शिवाजी महाराज पण असेच गेले. अफजल खान म्हटलं मी आता कोतळच बाहेर काढला ना, मी उंची लहानवाले सगळे असं ऐकणारे नाही तसे. काय करू वेळे या सांगता येत नाही. असो विषय आहे. आता हे तिकडे मोदींनी पण नियम बदलला नाही. तेव्हा कसे उंचीत भरतात त्यांकाच घे. आता माझ्यासारख्यांका कॉल येऊ लागले, माका दोन चार कॉल येले, तुमच्यासारखी गरज आहे या, आम्ही कोंबड्याच्या घुडात राहून बॉम्ब टाकू.
आमका असं उभ्या काही रवाक नको, कोंबड्याच्या खुडात सुद्धा टाकून नाहीसे करून शा. माझ्यासारखं असं तर आदल्या दिवशी काळ्या वाटाण्याची उसळ बिसळ खाऊन जायची आणि फवारो मराकच हवे ते पाकिस्तानवाले काय, त्याच्यात जरा बटाटे खायचे म्हणजे मध्ये स्फोट, बॉम्ब स्फोट खतरनाक ना. असू दे, घ्या रे. हो, देऊ काय देऊन घेते, बॉम्ब स्फोट केला. नको घ्यावा बुवा, असं नाही, मी एक माझ्या म्हणून म्हणतो, पण बरा वाटला बुवा. अशीच बारी होत होईल असं माका तुम्ही काय बोलतास ते तुम्ही सांगितलंस ना, खरोखरच बुवा असा होचा लागतो. काही बोलतो बघितलंस ना, काही दोन चार बुवात ना, हो एका सुद्धा जाऊ देत नाही. काय काय होता मुतखडे होऊन मारणार. खोटा नाही सांगत. आमच्या उंची लहानवाल्यांका तसलो काय प्रॉब्लेम नाही, कारण आमका हगीच वाता पोरांची हगी. खोटा नाही, मी फक्त चेक करून आलो आता. काय प्रॉब्लेम होता तुमचं मोठ्यांचं. असू दे, असे असत राहा. या ठिकाणी गजर चालू करूया आणि गजरात ना थोडासा पण होईल. गजर चालू करते त्यांका हनवटीन पेटी वाजवूक सांगतात ते, आणि मी टाकल्या नाही पराक्रम केलेले, पण हनवटेन आज वाजवूचा तुमच्यासाठी करूया काहीतरी. असू दे. आई पावणाई माऊली नवसाला पावली, या लाड घराण्याच्या हाकेला धावली. आई पावणाई माऊली नवसाला पावली, या लाड घराण्याच्या हाकेला धावली. पावणाई माऊली ब्राह्मण देव दिस सोन्याचा उगवला. पावणाई माऊली ब्राह्मण देव दिस सोन्याचा उगवला. निसर्ग सुंदर, निसर्ग सुंदर घर हे मंदिर कष्टाची पायरी त्याला. निसर्ग सुंदर घर हे मंदिर कष्टाची पायरी त्याला.
भक्तिभावाने हो पूजला, भक्तिभावाने हो पूजला. सत्यनारायण देवाला, सत्यनारायण देवाला. मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला. मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला.
मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला. मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला.
बुवा, या वाढदिवसावर आठवलं म्हणून सांगते. आता सत्य म्हणजे एकदाच मी वाटतं सांगितलं असेल. आणि तो बुवा इल्या इल्या मी गाडीतनं उतरताना त्या माणसाने माका सांगितलं, "बुवा, तो जोक्स तुम्ही सांगा को." मी नाही सांगा काही जास्ती. तो वाढदिवसाचो असो बुवा, बायकोचो वाढदिवस होतो आणि तिने काय सांगितलं नवऱ्याक की या वाढदिवसात बोललो, 25वा वाढदिवस होतो त्यांच्या, बरोबर, लग्नाचो काय तर ती बायको म्हणता, या वेळेत म्हणता दागिने माका नको, चांदीचे नको, सोन्याचे नको, पण या वेळेत असा माका वाद्य आणून द्या की कधीच कुणी न वाजवलेला वाद्य माका आणून द्या. नवरो बुवा प्रॉब्लेममध्ये की कधीच कुणी न वाजवलेला वाद्य मिळत काय. संपूर्ण मुंबई शहर, सांगली, कोल्हापूर सगळीकडे फिरलो, पुणा, पण कधीच कुणी न वाजवलेला वाद्य त्याका मिळाला नाही. परत इलो आणि एका पारावर बसलो आणि टेन्शनमध्ये बसलेलो असताना एक मित्र येऊन विचारता, "अरे, तू असो गप्प कित्या, तुझा झाला काय, असो टेन्शनमध्ये बसून कित्या?" त्यावेळी तो काय सांगता की उद्या माझ्या बायकोचो वाढदिवस हा आणि वाढदिवसाक बायकोन सांगितलं कधीच कुणी न वाजवलेला वाद्य माका आणून द्या. बोललो, आता खंय मिळत? तेव्हा तो मित्र सांगता का टेन्शन घेऊ नको, वाद्य आमच्या गावातच हा. बोललो, बस गाडीवर. आणि टू व्हीलरवर आपल्या बसवला आणि कुंभार आळीत घेऊन गेलो. याक मडक्या घेतला आणि त्याका म्हणता, ह्या बघ वाद्य. अरे बोललो, ह्या वाद्य कसा होईल? तू गप बोललो, परत बस गाडीवर. आणि पुन्हा घेऊन तो गावात एका आंब्यावर जुना झालेला असा जुनाट झालेला म्हाव होता, म्हाव. आणि त्या काढला आणि त्या मडक्यात भरला आणि वरनं बांधला. आणि त्याका सांगता मित्राक, तो सांगता, अरे ह्या वाद्य कसा होईल? तो म्हणता, बघ जरा हलवून बघ. मडक्या हलवल्याबरोबर आवाज येऊ लागलो, गुमगुम गुमगुम गुमगुम. अरे म्हणता, जबरदस्त वाद्य आहे, बायको खुश.
कधीच कुणी न वाजवलेला गुमगुम गुमगुम. मडक्या घेतला आणि घरी गेलो, बायकोक दाखवल्याबरोबर बायको खुश. ताबडतोब मैत्रिणींका फोन, उद्या सगळ्यांनी या वाढदिवसाला गायनाचा कार्यक्रम करू. काय वाद्य आणला नाही, कधीच कुणी न वाजवलेला, हलवला की गुमगुम गुमगुम गुमगुम. सगळे मैत्रिणी बुवा इले. आणि ती वकिलीन होती, ती सांगता, वकिलीन मैत्रीण, की आपण गायनाचा कार्यक्रम करू पण पुरुष वर्ग नको, मला बाई लाज वाटते पुरुषांच्या समोर, त्यांना सगळ्यांना बाहेर तिकडे पारावर बसवा. आणि एक जरा घेतलेलो 7:45 वालो होतो, त्याचा डोक्याच फिरला, आमका सगळ्यांका पारावर पाठवतात म्हणजे काय. तो घरी गेलो आणि कुलाप घेऊन येलो, बाहेरसून दरवाजाक लावला आणि करा म्हणता आतमध्ये गायन. आणि गायनाचा कार्यक्रम चालू. आ आ केल्याबरोबर एकान मडक्या हलवलं, गुमगुम गुमगुम गुमगुम. ती मास्तरीन ओव्हर कॉन्फिडन्स वाली होती. अरे हे वाद्य बोललो एवढं बंद आहे तर इतका आवाज देतं, आपण ते उघडलं तर किती मजा येईल ना. ती वकिलीन होतं, हो हो आपण तसंच करू. आणि त्या वरचा झाकच उघडला नाही आणि गायनात सुरुवात केली. आणि आ केल्याबरोबर कोरसवाले I I I I I I, पारावरचे म्हणतात कार्यक्रम चालू झालो सो वाटता, I I करू लागलं. थोड्या वेळात सगळे गायक सुद्धा I I, कोरसवाले सुद्धा I I. तेव्हा एक म्हणतं पारावरचं बहुतेक गवळण घेतला दिशी वाटतं, I I करतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती बायको बुवा चहा देऊन गेली नवऱ्याक, तेव्हा नवरं सांगता तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. तेव्हा ती सांगतं तुमच्या वाद्याचेच पराक्रम आहे ते, त्या वाद्याने मला सुचवलं आहे. म्हणजे नको त्या गोष्टीचो हट्ट करू नये, बरोबर ना. ह्या माका ह्या गोष्टीतून सांगण्याचो म्हणजे विषय काय बुवा, तर ह्या सगळ्या मी असं तयार करीत असते नया आहे, बाकी तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा होय ना, एकदा मुंबईत येतोय मी, काय खय होता. अरे बाबा नको बाबा, एकदा माझा चामडा काढलेला कोणीतरी घाटकोपरा. हो हो, मी पुढे उभो आणि अगला स्टेशन घाटकोपर, तो कोपर घेणे माझ्या पाठीवर घास कोपर, अगला स्टेशन माझा चामडा काढला आणि घाटकोपराक जायचं. बाकी बरा ना, ही अशीच मजा असते, बाकी काय विषय नाही. असून बुवा पूर्वी, आता तर मगाशी लग्न लावलंय, ही महिला वर्गच बुवा. तुम्ही सांगितलंच त्यांका एकच काम नसतं बुवा, काय सांगू, वाघिणी येतो ते वाघिणी. महिला वर्ग म्हणजे साधी गोष्ट नाही बुवा. रात्री झोपताना सुद्धा लाईटचे सगळी बटणं बंदच काय बघूनच झोपणार हो. इतकी त्यांका काळजी असता. आमका काय पडलेली नसतं, कारण आम्ही सपट लोशन लगाव, खुजली भगाव. त्यांका संसाराची लय काळजी असता, एवढी काळजी असता, इतक्या टेन्शन असता बुवा. आत्ता भजन ऐकतात ती, पण उद्या दुपारी कुठची भाजी करूची याचा टेन्शन त्यांका आतापासून हा बुवा. इतक्या संसाराची काळजी असता त्यांका. आणि त्या टेन्शन त्यांचा बुवा समजता कधी? ज्यावेळी ती केस विंचरतात त्यावेळी फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजतं. आणि संसाराची इतकी काळजी बुवा, ते केस सुद्धा टाकून देत नाही, त्याचे गुठळे करून एका भरणीत साठवून ठेवतात. केसावर भांडी, ती भरणी बाहेर काढणार आणि त्याका देतच नाही. मोठा स्टीलचा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो इलो की आनंदात सांगतात, हो, त्या बघा केस कमी होते पण मोठा घमेल दिला ना. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसता बुवा, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका बुवा, महिला वर्ग म्हणतो. आणि बुवा काश्मीरमध्ये ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी आपले जवान शहीद झाले ना, त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील बुवा महिला मंडळांनी पहिली मदत केली. म्हणून बुवा मी त्यांका वाघिणी म्हटलंय. आणि आमच्या नाडणात पण असोच विषय झालो, केसावर भांडी की माका उठवून घालतो तुमची बहीण. आणि एक देवा एक देवा म्हणान माझं तळपाट केला. आता आमच्या घरी भांडी जास्ती झाली, केस कमी झाले. संसारासाठी त्याग केलेलो आहे केसांचो. मोठे घमे, किती घमेला, ती घमेला घेऊन माझा घमेला केला नाही. काय आता तुम्ही आता उद्या कलमाक माती घालूक नेवाया घमेला, नाहीतर चरियो मारू. काय सांगू बुवा, या माझं नशीब हा. असू दे, पूर्वीचो काळ वेगळो होतो बुवा. ही महिला जुनी ती इतकी रडायची, त्या आजींका विचारून बघा, नुसता गाणं लागला की नुसती हो हो करून रडत, चार पाच जण धरू का असं पोटानं सासरलाही रडा रड, कांदे लावी दातकडे बस, इतकी रडायची. त्यांका पटलं की सांगता येता, कारण त्यांका जाणीव होती आपल्या आई वडिलांनी काय केलं याची जाणीव त्या जुन्या माणसांका होती. पण आताच्या पोरग्यांका ती जाणीव राहिलेली नाही. पोरग्या लग्न झाला की गाडी येत जाऊन, "बाबा टाटा, पूजे दिवशी भेटा." हो.
ती आजी म्हणता, काय ह्यो सांगता टकलो, पण तिका पट्टा मी सांगतोय त्या सगळा, खोटा नाही सांगत. पोरगे गाडयेत धावत इला, बापाक वाटला तो शेंबूड काढले तो आठवला वाटता, आता येऊन माका मिठी मारून रडणारा. पोरग्या इला आणि बापाच्या कानात सांगता, पप्पा तिकडच्या रूममध्ये माझ्या मोबाईलचो चार्जर रवलो, तेवढं आणून द्यावा म्हणजे मी जाऊन मोकळा झाले. बुवा कुंकू लावायचे हो पूर्वीच्या काळी, ठसठशीत कुंकू असायचा. जेवढा मोठा कुंकू तेवढा नवऱ्याचं आयुष्य जास्त म्हणत, होय ना? आता कुंकू गेला टिकले, मनाक वाटत तेव्हा असो घोवाक काढून भिंतीक चिकटो की तो गम चांगलो असेपर्यंत तो चिकाटलेलो असता. गम सुकलो की मारता, माझ्यासारखं असलो तो टाकला बिकला फुटवानच मारता खाली पडवान. पण जे बिचारे भिंतीका चिकाटलेले नशीबवान, काय काय जण बाथरूमांका असतात, महिनो महिनोभर वास खायत असतात. वास खाऊन कंटाळले की बाहेर नाही येत, तुरंत जीव देऊन मरतोय. होय ना बुवा, परिस्थिती आहे. आता आम्ही बघा किती, आम्ही आपले साधे आहोत. ह्या सुद्धा काय त्यांचं नाव ते दळवी, मालाडचे कदाचित तुमका माहिती असतील. त्यांनी बुवा मी असो काय सांगू तुमका, याची किंमत काय असा. माका कर्ज काढू काय होतं ह्यो घेऊचो म्हणजे. पण ते दळवी आहेत ना, त्यांनी बुवा मालाडला बारी होती बघा, समीर कदम बुवा आणि मी झाली माहिती आहे, त्यावेळी बुवा ह्यो दिलेलो आहे. हे किती महाग असा. मी एवढं ना, मी आपलं तुमच्यासारखं साधो घेऊन अन खाऊन दिवस काढते आता असं. खोटा नाही सांगतो, मरेपर्यंत जगणार. तुम्ही पण तसाच ना. फॅशन इतकी वाढली आहे, 36ची कंबर असली तर 38ची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेत, आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहता. आणि तो दर्शन घेऊन वाकलो की पाचच्या दर्शन घेण्याची काय गरज नाही, आपोआप दर्शन होतं. काय काय पैसे घेऊन उभेच राहतं, नेमके खय टाकूचे तेच कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे, फॅशन. तीच पॅन्ट घालून काय काय जण जेवणाचे पंक्ती वाढू, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो ते इकडचे मागवा कशी साहेब, ते म्हणतात नको तुझी बटाट्याची भाजी नको, तू नजरेच्या आड हो. भयानक हा हो या सगळा. मुंबईसारख्या ठिकाणी तुमच्या अशी बहुत चांगल्या घराण्यातले मुली तर एवढाच काहीतरी एवढं एवढं घालणार, बसमध्ये चढले की वरच्या हुकाक जेव्हा धरतात ना तेव्हा मग त्यांची अशी वडावड चालू, एवढाच असताना अरे मग त्या घालतानाच संपूर्ण पूर्ण घाला ना, बरोबर ना? फॅशन करा, ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवूची आहे, माका सांगण्याचं तात्पर्य आहे.
जमाने के साथ चलो, बदललंच पाहिजे, बदल होणार, पण ते बदल करताना आपण ही संस्कृती आपण जिवंत ठेवूच्या, या प्रत्येक माणसाने लक्षात ठेवा. ह्याच माका सांगायचं होतं. पुढे जाऊया. मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला.
मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला. मनोभावे केली सेवा नमितो पावणाई आईला.
कृपा प्रसादे आशीर्वाद दे, कृपा प्रसादे आशीर्वाद दे.
कृपा प्रसादे आशीर्वाद दे. कृपा प्रसादे आशीर्वाद दे.
कृपा प्रसादे आशीर्वाद दे तुझ्या या भक्तांना. कृपा प्रसादे आशीर्वाद दे तुझ्या या भक्तांना. निसर्ग सुंदर,
निसर्ग सुंदर घरे मंदिर घटाची पायरी त्याला. निसर्ग सुंदर घरे मंदिर घटाची पायरी त्याला.
लगबग झाली हो साऱ्यांची, लगबग झाली हो साऱ्यांची.
लगबग झाली हो साऱ्यांची, लगबग झाली हो साऱ्यांची.
गावकरी आणि चाकर.